मी देवानंद गहिले, राहणार पातूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला. एका अधिकारी साहेब असताना दारू पितो आणि त्याच्या पत्नीला काय त्रास होतो हे मी वराळ भाषेतून चित्रण रेखाटलं आहे. माझ्या कवितेचे नाव आहे साहेब. अहो चुकी माया बापानं केली, अहो चुकी माया बापानं केली, गाठ बांधून याच्याशी दिली. अहो चुकी माया बापानं केली, गाठ बांधून याच्याशी दिली. सांगू किती मी समजत नाही, याले जरासं कळत नाही, याले जरासं कळत नाही. अन दारू पिले की साहेब घरात धिंगाणा करता तो माय. अहो चुकी माया बापानं केली, अहो चुकी माया बापानं केली, गाठ बांधून याच्याशी दिली. सांगू किती मी समजत नाही, याले जरासं कळत नाही, याले जरासं कळत नाही. अन दारू पिले की साहेब घरात धिंगाणा करता तो माय. म्या जरासं समजावून सांगलं, म्या जरासं समजावून सांगलं, तुमचं पेन नाही असं रोजचं चांगलं. म्या जरासं समजावून सांगलं, तुमचं पेन नाही असं रोजचं चांगलं. असं म्हणताच रात्रीले मले अन लेकराले बाजीवर टांगलं. एवढ्यावरून ही कटकट झाली, एवढ्यावरून ही कटकट झाली, माया नळीवर दिला व पाय, अन माया नळीवर दिला व पाय. अन दारू पिले की साहेब घरात धिंगाणा करता तो माय. अहो चुकी माया बापानं केली, अहो चुकी माया बापानं केली, गाठ बांधून याच्याशी दिली. सांगू किती मी समजत नाही, याले जरासं कळत नाही, याले जरासं कळत नाही. अन दारू पिले की साहेब घरात धिंगाणा करता तो माय. विचारू नका म्हणते पगाराले, नोकर हाव का तुया बापाले. विचारू नका म्हणते पगाराले, नोकर हाव का तुया बापाले. घेऊन जाते महिन्याला गड्डी, हा खेळण्या वेशीवर जुगाराले. हारून येते पिऊन येते, हारून येते पिऊन येते, याचा आता करू मी कसं व काय, याचा आता करू मी कसं व काय. अन दारू पिले की साहेब घरात धिंगाणा करता तो माय. वाटते देऊ का फारकती याले, वाटते देऊ का फारकती याले, आज सांगावे सासऱ्याले. वाटते देऊ का फारकती याले, आज सांगावे सासऱ्याले. निघून कशी जाऊ देवा, सोडून लायन्या बाळाले. रडून थकली सांगून दमली, रडून थकली सांगून दमली, याला बायकोची कदर नाय, याला बायकोची कदर नाय. अन दारू पिले की साहेब घरात धिंगाणा करता तो माय. धन्यवाद.